नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झटपट होणारी अशी रेसिपी बनवणार आहोत, ती म्हणजे कोकोनट राईस. चला तर मग आता आपण ही रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. हा कोकोनट राईस बनवण्याकरता मी इथे 2 टेबलस्पून शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 टेबलस्पून उडीद डाळ, चणा डाळ घेतलेली आहे, थोडेसे काजू घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि तिथे 2 लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तसेच आपल्याला अर्धा वाटी फ्रेश नारळाचा चव लागणार आहे. एक फुलपात्र मी भात शिजवून घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून आपल्याला तेल लागणार आहे. आता आपण हे बनवायला सुरुवात करूयात. कढईत मी 2 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. हे मी कोकोनट ऑइलच वापरलेलं आहे. तुमच्याकडे जर कोकोनट ऑइल नसेल तर साधं तेल वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यावर आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. आणि पहिले याच्यामध्ये आपण शेंगदाणे थोडेसे परतून घेऊयात. शेंगदाणे परतून झाल्यावर मग त्याच्यामध्ये आपल्याला चणा डाळ आणि काजू परतून घ्यायचे आहे आणि मग ते झाल्यावर बाकी सगळं आपण परतून घेऊया, कारण शेंगदाणे चणा डाळ परतायला जरा वेळ लागतो. थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, नाहीतर हे जळायची शक्यता असते, करपायची शक्यता असते. चणा डाळ, काजू, शेंगदाणे छान परतून झाल्यावर त्याच्यामध्ये उडीद डाळ, मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे आणि तो आपण एखाद 2 मिनटं परतून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला खवलेला नारळाचा चव घालायचा आहे. आता याच्यात खवलेला नारळ घातलेला आहे. एखाद 2 मिनटंच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये आपण शिजवलेला भात घालायचा आहे, जो मी एक फुलपात्र भात शिजवून घेतलेला आहे. याच्यात मी हा भात घातलेला आहे आणि हा आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि थोडासा मी याच्यामध्ये सांबार मसाला घालणार आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. हे बघा, याच्यामध्ये मी पाव चमचा सांबार मसाला घातलेला आहे, थोडंसं मीठ घातलेलं आहे, कारण भात शिजवताना मी थोडं मीठ घातलेलं होतं, तर ते बघून मीठ घालायचं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त झटपट असा आपला हा कोकोनट राईस किंवा कोकोनट चित्रान्न म्हटलं तरीही चालेल, ते तयार झालेलं आहे. आता याच्यावरनं आपण वरनं छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मग भात सर्व करूया. मस्त गरमागरम असा आपला कोकोनट राईस किंवा कोकोनट चित्रान्न म्हटलं तरीही चालेल, ते तयार झालेलं आहे. झटपट होणारा असा हा राईस आहे. मस्त कलरफुल राईस झालेला आहे. पांढरा शुभ्र राईस, त्याच्यात लाल सुक्या मिरच्या, काजू, डाळी आणि कोथिंबीर, वरनं छान खोबऱ्याचे तुकडे, असा मस्त रंगीबेरंगी आपला हा राईस झालेला आहे. तेव्हा तुम्ही हा राईस नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.